मोक्षनगरी अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा मुहूर्ताचे औचित्य साधून मौजे इटकळ येथे प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळा रामभक्तांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. सकाळी 6 वाजता जय श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने मोटरगाडीतून गावातून शोभायात्रा काढण्यात आली. वारकरी भजनी मंडळींसह महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. जय श्रीराम जय श्रीरामच्या जयघोषात भव्य शोभायात्रा संपूर्ण गावातून काढण्यात आली. सर्वच मायमाऊलींनी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचे यथोचित पूजन करून आरती केली. प्रत्येक घरासमोर रांगोळी, प्रत्येकाच्या घरावर प्रभू रामचंद्रांची प्रतिमा असलेला भगवा ध्वज पाहून अवघा गाव राममय झाल्याचे दिसून आले. रामफेरी झाल्यानंतर मिरवणूक श्रीराम मंदिरावर आली. हरिभक्तपरायण परळकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी विधियुक्त होम हवन पूजन करत प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा विधी पूर्ण केला. यानंतर रामभक्तांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. सर्व रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी गावात दिवाळीत साजरी होत असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी गावातील तरुण युवक, माता भगिनी, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामभक्त नागनाथ स्वामी यांनी प्रभू रामचंद्रांची मूर्ती दिली, तर रामभक्त अमोल दौलतराव पाटील, भगवान बंडगर, वाजिद बंडगर यांनी महाप्रसादाची सेवा दिली.